नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. रेकॉर्डवरील दोन चोरट्यांना अटक करून तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडाकेबाज कारवाई. तेरा लाख त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांचे तपास पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न चालू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे आणि महेश कोत, सागर माने हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करीत होते. यावेळी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार रियाज कुचनूर व बजरंग चौधरी दोघे राहणार इचलकरंजी तालुका हातकणंगले यांनी इचलकरंजी भागात घरफोडी केली असून गुन्ह्यातील चोरलेले दागिने विकण्यासाठी दोघेजण नदीवेस नाका इचलकरंजी मार्गे हुपरी येथे जाणार आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली होती. लागलीच पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांचे मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश कोत, सागर माने व सुशील पाटील यांचे पथकाने नदीवेस नाका इचलकरंजी येथे सापळा लावून शितापीने आरोपी नामे रियाज इमाम कुचनूर वय वर्ष पंचेचाळीस राहणार गली नंबर एक विक्रमनगर इचलकरंजी आणि बजरंग रामचंद्र चौधरी वय वर्ष चोपन्न राहणार डोर गल्ली चांदणी चौक इचलकरंजी या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोनशे एकोणीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम पंधरा हजार रुपये व गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली ॲक्सेस मोपेड गाडी असा एकूण तेरा लाख त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून धडाकेबाज कारवाई केली आहे. यासह या दोन्ही चोरट्यांच्याकडून तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकास यश आले आहे. या घटनेमध्ये मिळून आलेले संशयित आरोपी रियाज इमाम कुचनूर याच्या विरुद्ध यापूर्वी दोन व बजरंग रामचंद्र चौधरी याच्या विरुद्ध एक घरफोडीचा चोरीचा गुन्हा दाखल आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदारांनी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, सतीश मेत्रे तसेच पोलीस अंमलदार सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, महेश खोत, अमित सर्जे, सागर माने, राजू कांबळे आणि सुशील पाटील व सचिन बेंडखळे यांनीही केली आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट हुसेन शेख.